नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे व्हेज पुलाव. फक्त पंधरा मिनिटांमध्ये हा व्हेज पुलाव बनवून रेडी होतो. बनवायला सुद्धा सोपा व खायला स्वादिष्ट असा लागणारा हा व्हेज पुलाव कसा बनवायचा हे आज आपण पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, म्हणजेच एक कप इथे तांदूळ आहे. हा मोठा कप आहे. तांदूळ बासमती आहे. स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचा. दोन तीन वेळा पाण्यामध्ये मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. हा बासमती तांदूळ स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून द्यायचा. हा पहा धुवून झालाय, आता आपण साईडला ठेवून देऊ. त्यानंतर लगेच भाज्या कट करायला घेऊया. भाज्या इथे पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत पाण्यामधून. बारीक स्लाइसमध्ये इथे भाज्या आपण कट करून घेऊया. माझ्या मिस्टरांना हा पुलाव खूप आवडतो आणि ते पिकनिकला चालले होते. तर पिकनिकला जाताना आपण नेहमी काही नाही काहीतरी थोडंसं तरी का होईना बनवून देतो. तर हलका व कमी वेळ लागणारा आपला हा पुलाव पटकन होईल म्हणून मी हा पुलाव बनवायला घेतला होता. तुम्हीसुद्धा प्रवास करत असाल तर प्रवासामध्ये हा राईस उत्तम असा आहे. खायलासुद्धा हलका व पचायलासुद्धा हलका व बनवायलासुद्धा सोपा असा आहे. तर तुम्ही ह्या नक्की ट्राय करू शकता. व या पुलावसाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजीसुद्धा निवडू शकता. मी याच्यामध्ये शिमला मिरची, गाजर, वाटाणा व फरसबी असे हे भाज्या मी घातल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाजीसुद्धा ॲड करू शकता. बारीक अशा भाज्या इथे मी कट करून घेतलेत. आता गॅस ऑन करून त्याच्यावरती जाडबुडाचा पॅन ठेवायचा किंवा कुकरमध्ये बनवली तरी चालेल. मी इथे पॅनमध्ये बनवत आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. त्यानंतर खडा मसाला घालायचा. त्याच्यामध्ये दालचिनी, चक्रीफूल, तेजपत्ता, लवंग दोन व मिरी चार, शहाजिरे, त्याचबरोबर चार पाच हिरव्या मिरच्या कट करून घातलेत व आलं बारीक कट करून, लसूण बारीक कट करून त्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा. इथे मी कांदा दोन नग वापरला आहे. मध्यम साईजचे दोन नग कांदा वापरला आहे. त्यानंतर कांदा व्यवस्थित छान लालसर भाजल्यानंतर जे कट करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या भाज्या घालून घ्यायच्या.
व एक चमचा धने पावडर घालायची व दीड चमचा मीठ घालायचं. मीठ आपण राईस तांदळाच्या प्रमाणामध्ये पण घातलं आहे, कारण आपण याच्यातच तांदूळ शिजवणार आहोत. तर भाजीला व तांदळाला दोन्ही मिळून दीड चमचा आपण याच्यामध्ये मीठ घातलं आहे. आता त्याच्यात आपण जो भिजत ठेवलेला तांदूळ होता तो तांदूळ घालून घ्यायचा आणि याच्यामध्ये आपण गरम पाणी वापरणार आहोत, त्यामुळे लवकर व पटकन भात शिजला जातो. याच्यामध्ये दोन कप गरम पाणी घालायचं. आपण एक कप तांदूळ घेतला होता तेव्हा दोन कप याच्यामध्ये आरामशीर पाणी मावलं जातं. दोन कप पाणी घालून मध्यम आचेवरती दहा मिनटं आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. आता आपण झाकून दहा मिनटं मध्यम गॅसवरती ठेवून देऊ. हे पहा, दहा मिनटं झालेले आहेत. दहा मिनिटांनी तुम्हाला मी दाखवते. हे पहा, इथे पुलाव बनवून आपला रेडी आहे. मी तुम्हाला चमच्याने हलवून दाखवते. हे पहा, थोडंसं पाणी याच्यामध्ये राहिलेलं आहे, ते सुद्धा अगदी नकळत आहे. आपण पुन्हा हा झाकून पाच मिनटं लो गॅसवरती ठेवून देऊ. हे पहा, पाच मिनटं झालेले आहेत. अगदी परफेक्ट असा पुलाव इथे बनवून रेडी आहे. वरतून कोथिंबीर सर्व करायची व माझ्या मिस्टरांना ह्याच्यामध्ये डाळिंबाचे दाणे खूप म्हणजे खूप आवडतात. पुलावबरोबर डाळिंबाचे दाणे अप्रतिम असे लागतात. तुम्ही हे नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आता माझे मिस्टर निघाले आहेत पिकनिकला, तेव्हा मी हा पूर्ण पुलाव टिफिनमध्ये भरणार आहे. तर तुम्ही नक्की सांगा, हा पुलाव बनवायलासुद्धा सोपा व खायला स्वादिष्ट असा लागणारा तुम्हाला कसा वाटला? आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.